सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 121 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुन आज स्टडीमध्येच बसला होता. तो रोज घरी आला की स्टडीत जाऊन बसायचा, तेही दार बंद करून. जणू त्याचं कुठलं सिक्रेट मिशनच चालू होतं. तो तन्वीला सुद्धा काही सांगत नव्हता किंवा आतसुद्धा येऊ देत नव्हता. ती त्याची रोज बेडरूममध्ये वाट बघत असायची, पण तो काही लवकर यायचा नाही आणि ती चिडायची. काय करतोय अर्जुन, तिला प्रश्न पडत होता, कारण तो धड तिला काही सांगतही नव्हता आणि तिनं विचारलं तर फक्त इतकंच म्हणायचा, जस्ट वेट अँड वॉच. असं करता करता 8 दिवस झाले, पण तो तन्वीशी धड बोलला पण नव्हता. रात्री उशिरा बेडरूममध्ये यायचा आणि सकाळी लेट उठून गडबडीनं ऑफिसला निघून जायचा आणि ती नाराज व्हायची. आज ती न राहून स्टडीमध्ये गेली आणि म्हणाली, अर्जुन चल ना बेबी झोपायला. तो म्हणाला, Tanu you go and sleep. No Arjun, ती लाडात येऊन म्हणाली, मला नाही झोप येत तुझ्याशिवाय. अर्जुन म्हणाला, तनू अगं काय करतेस असं बच्चा, माझं काम आहे की नाही खूप महत्त्वाचं. तो तिला लहान मुलीला समजवावं तसं समजवत होता. तन्वी म्हणाली, ते काही नाही, मला काहीच नको सांगू, तू चल पटकन. तरीही तो उठेना आणि तिनं त्याला हाताला पकडून उठवत किस करू लागली. अर्जुन गालात हसला. त्याची बेबी डॉल त्याच्याशिवाय राहू शकत नाही हे त्याला माहीत होतं. तोही तिच्याशिवाय कसा राहील? आणि त्यानं तिच्या ओठांवर ओठ टेकवले. ती त्याच्या हाताला घट्ट पकडून बिलगत होती. ती विरहाने व्याकुळ झाली होती. अर्जुनने तिला अलगद मिठीत उचलली आणि बेडरूममध्ये आणली. बेडवर ठेवली. आता ती लाजत होती. त्यानं तिच्या तोंडावर हात फिरवून तिचे डोळे मिटून घ्यायला सांगितलं आणि तिनं अलगद तिचे डोळे मिटून घेतले. आणि ती वाट बघत होती तो कधी पुढं काय करणार, तो तिच्या अंगावर केव्हा येणार. आणि खूप वेळ झालं पण तो तिला काहीच करेना. म्हणून ती म्हणाली, अर्जुन काय करतोस तू, ये ना, now I can't wait hubby, please baby hug me. तरीही तो काहीच करत नव्हता. मग तिने डोळे उघडले आणि बघते तर काय, अर्जुन सर 9 2 11 झाले होते. आणि तिने इकडे तिकडे पाहिलं. दरवाजा उघडला तर तो उघडेना. त्यानं तिला फसवून बेडरूममध्ये आणून टाकली होती आणि डोर लॉक करून गेला होता. आ अर्जुन you monster, असं ती पाय आपटत म्हणाली. आणि मग काय, गेली झोपून. आणि सकाळी सकाळी पाहिलं तर तो तिच्या शेजारी झोपला होता, तिच्या अंगावर हात आणि पाय टाकून. आणि तिनं त्याला चिडून दूर ढकलला आणि उठून गेली. पण तो गाढ झोपेत होता, त्यामुळे त्याला काही नाही वाटलं त्याचं. तिनं त्याचा टाय पण नाही बांधला आज, तो पण बांध म्हणाला नाही. आणि तिनं कॉफी दिली. त्यानं एक घोट पिली आणि म्हणाली, तनू सॉरी ना बेबी, अगं खरंच काम होतं, try and understand me dear. आणि ती गाल फुगवून म्हणाली, it's okay. मग त्यानं तिला जवळ घेतली आणि म्हणाला, नाईस कॉफी, घे ना. आणि कॉफीचा एक घोट तिला पाजला आणि ती पिली आणि हसायला लागली आणि म्हणाली, अर्जुन अरे मी यात साखर घालायचीच विसरून गेले. आणि तो म्हणाला, इतकी रागवली माझ्यावर की माझ्या कॉफीमध्ये तू साखर नाही टाकलीस.
असं म्हणून त्यानं तिला किस केला. ती हसून म्हणाली, थांब आलेच, साखर घालून आणते. तो म्हणाला, हे तनू आता राहू दे, तुझ्या ओठांची साखर मिक्स झाली आहे यात, आता गोड लागेल. असं म्हणून त्यानं तशीच बिनसाखरेची कॉफी पिऊन घेतली. हसून तिच्या कपाळावर किस करत निघून गेला. आणि तन्वी मनात म्हणाली, हे तेच अर्जुन सर आहेत ना जे माझ्यावर चिडून खूप रागवायचे तेव्हा चांगला नाश्ता आणि कॉफी असली तरी तिला नावं ठेवायचा, अजिबात चांगलं केलं नाही म्हणायचा, आणि आता इतकं प्रेम करतात की विदाऊट साखरेची कॉफी पण गोड लागली त्यांना. आणि हा आहे प्रेमाचा परिणाम, लव्ह फिवर, असं म्हणून हसली. मग अजून काही दिवस असेच दुराव्यात गेले. ती त्याला जवळ असूनही खूप मिस करत होती. आणि आज अर्जुन घरी आला आणि तन्वीला म्हणाला, तनू, कुणाल आणि रियासाठी हनीमून पॅकेज सिलेक्ट केलं का? ती म्हणाली, नाही. तो म्हणाला, अगं महिना झाला की त्यांच्या लग्नाला, आता योग्य वेळ आली आहे. ती म्हणाली, अरे पण तूच म्हणाला होता ना की तू सांगशील. आणि तिला मध्येच अर्ध्यावर अडवत म्हणाला, तनू बोलू नकोस काहीच, मी तुला सांगितलं ना की आता तयारी कर, कर तर कर. आणि तिला तर काहीच कळत नव्हतं की तो असा का वागतोय. आणि ती म्हणाली, ओके बेबी, आणि लवकरात लवकर त्यांना पाठव. ओके, ती म्हणाली. आणि मग तन्वीने रिया आणि कुणालसाठी तेच डेस्टिनेशन निवडलं जे त्यांच्यासाठी कुणालनं निवडलं होतं. आणि रात्री ती त्याच्याजवळ जाऊन अर्जुनला म्हणाली, अर्जुन मला सुद्धा अजून एकदा जायचं आहे हनीमूनला, आपण जाऊया का? आपला हनीमूनसुद्धा अर्धवट सोडून आलो ना आपण. आणि तो हसून म्हणाला, तुझी इच्छा असेल तर जाऊया, बट not now. ती म्हणाली, व्हाय? तो म्हणाला, इथं एक खूप महत्त्वाचं काम आहे माझं, ते झालं की प्लॅन करू, बट not again Switzerland. ती म्हणाली, ओके. मग तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ घेत म्हणाला, पण इथंसुद्धा बरंच काही होऊ शकतं बरं का मिसेस अर्जुन, त्यासाठी स्वित्झर्लंडला जायची काही गरज नाही. आणि त्यानं झट्टदिशी तिला जवळ ओढून घेतली. तशी ती त्याला धडकली आणि हसून म्हणाली, अर्जुन जरा हळू ना. तो म्हणाला, माय हॉट बेबी डॉल, मी तर अजून काहीच नाही केलं तरी लगेच हळूहळू कर ना, पण तू इतकी नाजूक नाहीस, ओके? आणि तीही म्हणाली, मग तूही दिसतो तसा नाही, मी चांगलाच ओळखते तुला. तसा तो म्हणाला, then tell me कसं आहे मी? असं म्हणून त्याने तिच्या डोळ्यात डोळे घातले आणि म्हणाला, वेट. त्यानं बेडरूमचं दार लावून घेतलं आणि तन्वीच्या हृदयात धडधड सुरू झाली. अर्जुन गेले काही दिवस सारखा कामात गुंगलेला असायचा आणि विशेषतः रात्री, कारण अशी गुप्त कामं रात्रीच करतात. तो स्टडीमध्ये खूप वेळ बसलेला असायचा. तो तन्वीला सुद्धा तेथे येऊ देत नव्हता. त्यामुळे ती बेडरूममध्ये त्याची वाट बघून बघून थकून झोपायची आणि तो केव्हा तरी रात्री यायचा आणि झोपी जायचा. त्याच्या डोक्यात काहीतरी सतत चालू होतं, त्यामुळे तो तीव्र विचार करत होता त्या गोष्टीचा.
आज तन्वीनं त्याला गाठायचं ठरवलं होतं, पण तोच असा जवळ येईल तिला वाटलं नव्हतं. आणि त्यानं दरवाजा बंद केला तशी ती लाजायला लागली आणि सरळ त्याच्या मिठीत शिरली. ती खूप उतावीळी झाली होती. त्यानं सुद्धा तितक्याच आवेगाने तिला मनापासून मिठीत घेतली आणि घट्ट आवळली. ती म्हणाली, Arjun, I love you so much dear. आणि अर्जुन म्हणाला, I know baby, पण दुसरं काहीतरी बोल ना, समथिंग डिफरंट. आणि ती म्हणाली, you want something different, okay. असं म्हणून तिनं त्याला बेडरूमच्या बाहेर ढकलून काढला. व्हॉट तनू, आता हे कशासाठी? तो शॉक होऊन म्हणाला. मग ती सुद्धा म्हणाली, just wait and watch dear जानू. असं म्हणून तिनं दरवाजा बंद केला आणि तो बाहेर तिचा वेट करत होता. आणि काही वेळाने तिने त्याला आत घेतला आणि तिला पाहून तो गालात हसला, कारण आता तिनं तीच येलो रंगाची साडी घातली होती, स्लीवलेस ब्लाऊज, गळ्यात मिनी मंगळसूत्र आणि केस मोकळे सोडून दिले होते आणि ती खूप हॉट दिसत होती. साडी इतकी चापून चोपून नेसली होती की तिची फिगर आकर्षक वाटत होती. पदर वन साईड पिन केला होता आणि खूप खूप सुंदर दिसत होती ती. त्याला ती साडी नेसलेली आता आवडायला लागली होती आणि साडीवरचा रोमॅन्ससुद्धा त्याला फार आवडायचा. अर्जुनच्या हार्टबीट वाढायला सुरुवात झाली. तो एका जागी उभा होता आणि तो तिच्यावर वाघ जसा शिकारीवर नजर ठेवून असतो तसा नजर रोखून बघत होता, कारण हे तिचं समथिंग डिफरंट असेल असं त्याला वाटलं नव्हतं. आणि तीच त्याच्याजवळ गेली, कारण तो तर फ्रीज झाला होता. त्याचं सगळं लक्ष तिच्यावर होतं. तो तिला टक लावून बघत होता. तशी ती अजूनच लाजून पदर वर ओढला तिनं. मग तो म्हणाला, तनू it's okay baby, असू दे ना, मला बघू तरी दे. तिला अजून म्हणाली, मग हाही टास्क पूर्ण कर. तू मला इतके दिवस त्रास दिला ना, मग तुलाही मी त्रास देणार. तसा तो तिच्याजवळ गेला आणि तिच्या पदराला हात घालणार इतक्यात तिने त्याला दूर ढकलला. ती पळायला लागली. तो मागे गेला. ती बेडवर चढली, तोही बेडवर चढला आणि तिला मिठीत घेतली आणि त्याच्या ओठांजवळ तिनं ओठ नेले आणि अचानक सगळी बॉडी मागे टाकून दिली. तसा तो घाबरला आणि क्विक ॲक्शन करून त्याने तिला मिठीत घेतली आणि तो खूप घाबरला होता. डोळे मोठे करून म्हणाले, are you mad Tanvi, what is this? आता मी पकडलं नसतं तर काय झालं असतं तुझं? आणि ती हसून म्हणाली, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास होता की तू मला काहीच होऊ देणार नाही, म्हणून मी असं केलं. अगं पण कशासाठी? आणि ती म्हणाली, तूच म्हणालास ना समथिंग डिफरंट कर म्हणून. आणि त्यानं कपाळावर हात मारून घेतला. तिने हसूनच त्याला बेडवर ढकलून दिला आणि तो पुन्हा शॉक झाला. आज तिचं काय चाललं होतं काय माहीत. बहुतेक इतके दिवस तिला त्यानं इग्नोर केलं म्हणून ती त्याला त्रास देत होती. आणि ती तिच्या केसांना समोर घेऊन पुन्हा जोरात मानेला झटका देते. तसा तिच्या रेशमी केसांचा फटका त्याच्या तोंडावर बसला आणि त्यानं डोळे मिटून घेतले आणि तिचे केस पकडून तिला खूप जवळ घेतली. ती हसत होती. तिला तशीच मिठीत घेऊन जवळ बसवली तसं तिच्या शरीरात प्रणय लहरी उसळायला लागल्या. तो फक्त एकटक तिच्या गोऱ्या सुंदर चेहऱ्याकडे बघत होता आणि ती लाजून चूर होऊन दूर पळणार इतक्यात त्यानं तिला पुन्हा जवळ ओढून घेतली.
आणि तिच्या मानेवर त्याने त्याचे ओठ टेकवले आणि म्हणाला, baby why are you shy? आज मी सुद्धा तुझ्यावर डिफरंट पद्धतीने प्रेम करणार आहे. Are you ready? आणि त्याचा तो अंदाज बघूनच तिच्या पोटात खोल खड्डा पडला आणि छाती अजूनच धडधडायला लागली. तिच्या पूर्ण शरीरात आग लागली होती. आता अर्जुनने तिला पूर्ण दोन्ही हाताने मिठीत घट्ट पकडलं होतं आणि तिनं त्याला छातीशी घट्ट धरून तिचा वणवा शमवण्याचा प्रयत्न करत होती. त्यानं तिच्या पदराची पिन काढली आणि ती लाजून चूर चूर होऊन गेली. तिने त्याला मिठी मारली. आता अख्खीच्या अख्खी ती त्याच्यासमोर होती, त्याच्या मिठीत. आणि त्याने तिच्यावर चुंबनांचा वर्षाव करत तिला न्हाऊ घातली आणि ती खूप खूप शहारून गेली होती. तन्वीही फार उत्कट होऊन साथ देत होती. त्यानं त्याची बोटे तिच्या पाठीवरून फिरवली तशी ती आणखीन लाजली आणि गालात हसायला लागली. त्यानं तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि हळूच तिची कंबर दाबली. तिथे किस करायला सुरुवात केली. तसं तन्वीचे मादक उद्गार बाहेर पडले आणि तो आणि ती दोघेही उतावीळ झाले होते. तो खूप वेळ तिचा समाचार घेत होता, त्याला हवा तसा त्याच्या पद्धतीनं, आणि ती मात्र गोड गोड गालात हसायची. अर्जुन आज तिच्यावर खूप प्रेम करत होता. आजचा अर्जुन तिला खरंच डिफरंट वाटला. बहुतेक त्याच्या मनासारखं सगळं झालं होतं आणि तो खूप खुश होता आणि तोच आनंद तो तिच्यासोबत तिला खुश करून वाटून घेत होता आणि तन्वीही त्याच्या आनंदात सहभागी होत होती. शेवटी त्याने तिला ते परमोच्च सुख दिलं आणि दोघेही तृप्त होऊन एकमेकांच्या मिठीत झोपले. मग 2 दिवसांनी अर्जुन आणि तन्वी कुणालच्या घरी गेले. रियाने हसूनच दोघांचंही स्वागत केलं आणि तन्वी म्हणाली, आम्ही काही खास कारण आहे म्हणून आलो आहे. त्यांना तर काहीच कळेना की काय असेल. मग अर्जुन म्हणाला, तुम्ही तुमची पॅकिंग करायला सुरुवात करा, कारण तुम्ही 15 दिवसांसाठी स्वित्झर्लंडमध्ये जाणार आहात हनीमूनसाठी. आणि त्या दोघांनी रिया आणि कुणालला हनीमून सरप्राईज गिफ्ट दिलं. आता रियाच्या एका बाजूला अर्जुन आणि दुसऱ्या बाजूला कुणाल होता. आणि अर्जुन म्हणाला, कुणाल, आणि काहीही झालं तरी वेळेच्या आधी परत यायचं नाही आणि मला विचारल्याशिवाय तर नाहीच नाही. Got it? आणि कुणाल मनात म्हणाला, ही काय जबरदस्ती आहे. त्यानं तन्वीकडे बघितलं. तिनं त्याला नजरेनं शांत केलं, कारण अर्जुन असं का म्हणत होता हे तन्वीला माहीत होतं. आणि तन्वी म्हणाली, कुणाल, पण जास्त त्रास नाही द्यायचा बरं का रियाला. तशी रिया लाजून अर्जुनच्या मिठीत गेली आणि त्यानंही हसून तिला मिठीत घेतली. कुणाल तोंड वाकडं करत म्हणाला, नॉनसेन्स, लाजून हिनं माझ्या मिठीत यायला हवं होतं तर भावाच्या मिठीत काय शिरते. आणि अर्जुन म्हणाला, चला तुम्ही बॅग भरा तुमच्या. मग त्यांनी त्यांची पॅकिंग केली आणि 2 दिवसांनी अर्जुन तन्वी त्यांना एअरपोर्टवर सोडून आले. आणि आता अर्जुन सर निर्धास्त झाले. त्यांना 2 बॉडीगार्ड तन्वीसाठी त्याच्या घराच्या बाहेर ठेवले. मग त्यानं आत्तापर्यंत जे काही रात्रभर जागून प्लॅन केले होते अहुजाच्या विरोधात त्याचे धमाके व्हायला सुरुवात झाली. आणि पहिला धमाका झाला तेव्हा आहुजा त्याच्या गर्लफ्रेंडसोबत बाथटबमध्ये बसून अय्याशी करत होता आणि त्याचा फोन खणखणला. तो फक्त फोन नव्हता तर ती त्याच्यासाठी खतरे की घंटी होती. आणि आहुजाने त्याच्या रोमांसमध्ये व्यत्यय आला म्हणून चिडून फोन घेतला आणि म्हणाला, काय आहे?
तर त्याचा माणूस जे काही म्हणाला ते ऐकून त्याची बोबडी वळली. मग त्यानं फोन ठेवला की लगेच दुसरा फोन, मग तिसरा फोन आणि फोनवर फोन. त्यानं तर डोकं धरलं आणि सोफ्यावर बसला आणि म्हणाला, हे कसं शक्य आहे? It's not possible. कारण त्याच्या विरोधात सगळ्या भागातून जिथं जिथं त्याचे इलिगली कनेक्शन होते तिथून त्याच्यावर केस दाखल होत होत्या. अशा खूप केस झाल्या त्याच्यावर, खून, धमकी, बेकायदा काम, बलात्कार सुद्धा. आणि बघता बघता ही बातमी मीडियात पसरली. त्यानं TV on केला. पीडित लोकांच्या मुलाखती टीव्हीवर दाखवत होते. आणि हे ऐकून त्याची पापं गाडून शांत बसलेला आहुजाला त्याची सर्व पापं एक एक करून आठवत होती. पुन्हा त्याच्या फोनवर त्याच्या कंपनीत इन्व्हेस्टमेंट केलेल्या इन्व्हेस्टरने इन्व्हेस्ट परत मागायला फोन केला. सगळीकडे एकच खळबळ माजली. सगळ्या न्यूज चॅनलवर ब्रेकिंग न्यूज हीच होती. आहुजाचे सगळे काळे धंदे बाहेर पडले होते. त्याच्या अड्ड्यांवर छापे टाकले आणि पीडितांना न्याय द्या म्हणून अर्ध्या तासात त्याच्या घरासमोर नारी मुक्ती संघटनेचा महिलांचा मोर्चा काढण्यात आला. विपुल आहुजा हाय हाय असा नारा चालला होता आणि आहुजा मात्र सुन्न होऊन होऊन तसाच सोफ्यावर शॉक होऊन शांत बसला होता. कसं काय झालं हे सगळं? या लोकांमध्ये अचानक इतकी हिंमत कुठून आली याचा तो विचार करू लागला. त्याला काय करायचं हे कळेना. त्यानं ओळखीचे एक दोन फोन फिरवले, पण त्यांनी आहुजाचा नंबर ब्लॉक केला होता. कारण आता त्याच्याशी कॉन्टॅक्ट ठेवला तर तेही अडचणीत येणार होते. त्यामुळे सगळ्यांनी त्याला सोडलं. आहुजा आता एकाकी पडला होता. हे कोणी केलं, कसं केलं, तेही इतक्या फास्ट, त्याला काही कळत नव्हतं. बघता बघता आहुजाचा खोट्या मिजाशीचं साम्राज्य पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे कोसळलं. महिला मोर्चामधील महिला त्याला बाहेर बोलवत होत्या. त्याच्या तोंडाला काळं फासण्यासाठी त्या काळी शाई घेऊन आल्या होत्या. बिझनेस जगतात तर एकच खळबळ माजली. त्याच्या कंपनीचे शेअर्स आपोआप 10 मिनिटात खाली आले आणि इतक्यात दरवाजाची बेल वाजली. नोकर म्हणाला, सर पोलीस आहेत. आणि तो हादरला. पोलीस आत आले. त्याचं अटक वॉरंट घेऊन आले होते. आता ते पोलीस त्याच्या ओळखीचे होते, कारण बेकायदेशीर कामं करताना पोलिसांशी मैत्री करणं आणि त्यांना खुश ठेवणं गरजेचं असतं. तसंच ते पोलीस त्याच्या चांगलेच ओळखीचे होते. पण आता सर्व पुरावे विपुलच्या विरोधात होते. कोणीच काही करू शकत नव्हता आणि त्यांनी त्याला बेड्या ठोकल्या, बाहेर नेलं. इतक्यात पुन्हा त्याच्या विरोधात विपुल आहुजा हाय हाय म्हणून जोरदार घोषणा झाल्या आणि त्याच्या अंगावर कोणीतरी काळी शाई ओतली. आहुजाचं पूर्ण तोंड काळं झालं होतं. त्याचं लाईव्ह टेलिकास्ट चालू होतं आणि अर्जुन सर हे सर्व त्याच्या ऑफिसमध्ये बसून, त्यांच्या प्रायव्हेट रूममध्ये बसून आरामात कॉफी पीत बघत होते. तन्वीसुद्धा हे पाहत होती. तिनं अर्जुनला फोन केला. कदाचित हे अर्जुननं तर केलं नसेल ना? आणि त्यानं तिचा फोन घेतला नाही, कारण अशा वेळी काहीच बोलायचं नसतं आणि कसलीच चर्चा करायची नसते ज्यामुळे आपल्यावर कोणाला डाऊट येईल. आणि आता अर्जुन टीव्हीतील आहुजावर डोळे रोखून म्हणाला, Now you are finish rascal. माझ्या नादी लागून तू फार मोठी चूक केली. आता फक्त एकच वार, तोही शेवटचा, आणि तुझा खेळ खल्लास.
असं म्हणून अर्जुननं त्याच्या हातातील कॉफीचा मग जोरात आवळला आणि गालात हसला. अर्जुननं त्याच्या वकिलांना फोन करून सांगितलं, त्याला कोणीच बेल मिळवून देणार नाही याकडे लक्ष द्या. त्यानं आता पुन्हा उगवता सूर्य पाहायला नको आणि मोकळी हवासुद्धा मी त्याला घेऊ देणार नाही. वकील म्हणाले, ओके देसाई सर. अर्जुनने तर अहुजाचे पंखच छाटले होते. त्याला धडधाड रांगताही येत नव्हतं आणि उडताही येत नव्हतं. फार दयनीय अवस्था करून टाकली त्याची. आता अहुजा जेलमध्ये गेला आणि तसे त्याचे इन्व्हेस्टर फार हादरले, कारण त्यांचं नुकसान कन्फर्म होतं. ते सगळे आहुजाच्या वकिलाला आता कॉन्टॅक्ट करत होते आणि इन्व्हेस्ट परत मागत होते. आणि आहुजा वकिलांना म्हणाला, माझ्या बेलचं काय झालं? वकील म्हणाले, सर आता ते शक्य नाही. तुमच्यावर फार गंभीर आरोप केलेले आहेत, त्यामुळे सध्या तरी जामीन मिळणं कठीण आहे. आणि आहुजा चिडला, म्हणाला, वाटेल तेवढे पैसे गेले तरी चालतील, पण लवकरात लवकर माझा जामीन झाला पाहिजे. पण आता ते शक्य नव्हतं, कारण अर्जुनने त्याची सगळी नाकाबंदी करून ठेवली होती. एकही रस्ता ठेवला नव्हता त्याला पळून जायला. आता अर्जुन घरी आला. त्यानं तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, तनू माझे लाड कर ना. ती हसली आणि म्हणाली, ओके ये. तो तिच्या मांडीवर डोकं ठेवून शांत झोपला. आहुजा जेलमध्ये एरजाऱ्या घालत होता. अर्जुन म्हणाला, तनू कुणाचा फोन आला होता का गं? ती म्हणाली, हो, ते ठीक आहेत. अर्जुन म्हणाला, तनू तुझा भाऊ माझ्या बहिणीला त्रास तर देणार नाही ना तिकडे गेल्यावर? आणि तन्वी म्हणाली, मग जा तू पण त्यांच्या मागे मागे कबाब में हड्डी बनत. आणि तू त्याच्या बहिणीला जितका त्रास दिला ना तितका त्रास तर तुझ्याही बहिणीला झाला पाहिजे की नाही? आणि अर्जुन म्हणाला, म्हणजे कसला त्रास? मी तर तिथं गेल्यावर काहीच नाही केलं. ती म्हणाली, विसरला तू? थंड शॉवरखाली कोणी आंघोळ घातली होती मला? आणि ते आठवून अर्जुन हसला आणि त्यानं त्याचे डोळे अलगद मिटून घेतले. आणि उद्या आहुजाचं काय करायचं त्याचा प्लॅन त्याच्या डोक्यात शिजत होता.